Ramkrishna Hari. श्री sant muktai ताटीचे अभंग. अभंग पहिला. योगी पावन मनाचा, साह्य अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्ही, संती सुखे वावे पाणी. शब्दशस्त्र झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या प्रथम चरणात ज्ञानेश्वर महाराजांना उपदेश करतात. योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, जो पवित्र निर्मळ मनाचा असून जगाचे अपराध सहन करतो त्यास योगी असे म्हणतात. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या दुसऱ्या चरणात उपदेश करतात. विश्वरागे झाले वन्नी, संती सुखे वावे पाणी. विश्वरागाने अग्निरूप झाले तर संतांनी सहज पाणी व्हावे. तात्पर्य, पाण्याने ज्याप्रमाणे अग्नी विझतो, शांत होतो, तद्वत संतांनी अग्निरूप झालेल्या जगाला शांत करावे. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या तिसऱ्या चरणात उपदेश करतात. शब्दशस्त्र झाले क्लेश, संती मानावा उपदेश. जगाचे संतापयुक्त शब्द, द्वेषयुक्त शब्द हीच कोणी हत्यार आहे. त्यामुळे दुःख झाले असता संतांनी तो उपदेश मानावा. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या चौथ्या चरणात उपदेश करतात. विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सगळे जग हे पट म्हणजेच वस्त्र असून त्यात ब्रह्मरूपी दोरा आहे. तात्पर्य, वस्त्रामध्ये आत बाहेर दोरा आहे, तद्वत जगामध्ये ब्रह्म ओतप्रोत भरलेलं आहे. याकरता ज्ञानेश्वरा आपण ताटी उघडा असा उपदेश मुक्ताबाई करत आहे. श्री संत मुक्ताबाई ताटीचे अभंग. अभंग दुसरा. सुख सागरी वास झाला, उंच निंच काय त्याला, आहो आपण जैसे व्हावे, देवे तैसेची करावे. ऐसा नटनाट्य खेळ, स्थिर नाही एक वेळ, एकापासून अनेक झाले, त्यासी पाहिजे सांभाळिले. शून्य साक्षीत्व समजावे, वेद ओंकाराच्या नावे, एके उंचपणे केले, एक अभिमानी गेले, इतुके टाकून शांती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या पहिल्या चरणात उपदेश करतात. सुख सागरी वास झाला, उंच नीच काय त्याला. सुखरूपी समुद्रामध्ये ज्याचे वास्तव्य झाले असेल त्यास हा एक उंच आहे, हा एक नीच आहे असे राहते काय? तर राहत नाही. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या दुसऱ्या चरणात उपदेश करतात. आहो आपण जैसे व्हावे, देवे तैसेची करावे. आहो महाराज, आपण जसे जसे व्हावे तसे तसे देवाने करावे. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या तिसऱ्या चरणात उपदेश करतात. ऐसा नटनाट्य खेळ, स्थिर नाही एक वेळ. नटेश्वर भगवंताने जीवरूपी पात्राच्या रूपाने जगरूपी नाटकाचा खेळ सुरू केला आहे. तो एक क्षणभरही थांबत नाही.
जगाची उत्पत्ती व प्रलय हे दोन्ही आपल्या स्वरूपी मोठ्या लीलेने दाखवित आहेत. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या चौथ्या चरणात उपदेश करतात, एकापासून अनेक झाले, त्यासी पाहिजे सामाळिले. तो परमात्मा एक असून त्याच्यापासून अनेक निर्माण झाले. तो परमात्मा मीच आहे असा बोध झाल्यामुळे हे सर्व माझ्यापासूनच निर्माण झाले, म्हणून त्या सर्वाचा आपण सांभाळ केला पाहिजे. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या पाचव्या चरणात उपदेश करतात, शून्य साक्षीत्व समजावे, वेद ओंकाराच्या नावे. वेद त्या परमात्म्यास ते शून्य आहे, साक्षीत्वाने आहे, ओंकाराच्या नावाने प्रसिद्ध आहे असे सांगतो, म्हणून आपणही तसे समजावे. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या सहाव्या चरणात उपदेश करतात, एके उंचपणे केले, एक अभिमानी गेले. परंतु हे न कळल्यामुळे कोणी आपण उंच मोठे आहोत या समजुतीने नष्ट झाले, कोणी अभिमानाने नाश पावले. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या सातव्या चरणात उपदेश करतात, इतुके टाकून शांती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. उंच नीच, अभिमान, द्वेष या सर्वांना टाकून शांती धारण करा व दरवाजा उघडून बाहेर या, असे मुक्ताबाई ज्ञानेश्वर महाराजांना सांगत आहे. श्री sant muktai ताटीचे अभंग, अभंग तिसरा. वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. आप आपणा शोधून घ्यावे, विवेक नांदे त्यांच्या सवे, आशा दंभ अवघे आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या पहिल्या चरणात उपदेश करतात, वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे. नावापुरता वरून वरून भगवा संन्याशी झाला आहे, परंतु अंतकरणातून कामाने वश केला आहे. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या दुसऱ्या चरणात उपदेश करतात, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. त्यामुळे तो साधू आहे असे त्याला म्हणता येणार नाही, कारण कामामुळे त्याच्या ठिकाणी बाधकता निर्माण झाली, म्हणून जगात त्याची विटंबना होते. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या तिसऱ्या चरणात उपदेश करतात, आप आपणा शोधून घ्यावे, विवेक नांदे त्यांच्या सवे. आपण आपणाचा आत्मस्वरूपाचा शोध करून घ्यावा, असे केल्याने त्यांच्याबरोबर आपले विचार नांदतात. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या चौथ्या चरणात उपदेश करतात, आशा दंभ अवघे आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आशा दंभ या सर्वांना आवरा व जगत कल्याणाकरता ताटी उघडून बाहेर या, असे मुक्ताबाई ज्ञानेश्वर महाराजांना सांगतात. श्री संत मुक्ताई ताटीचे अभंग, अभंग चौथा. संत तोची जाना जगी, दया क्षमा यांच्या अंगी, लोभ अहंता नहे मना, जगी विरक्त तोची जाना. इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याच्या मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. श्री संत मुक्ताई अभंगाच्या पहिल्या चरणात उपदेश करतात, संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्यांच्या अंगी. ज्याच्या अंगात दया क्षमा हे गुण आहेत, जगात तोच संत आहे असे समजावे. श्री संत मुक्ताई अभंगाच्या दुसऱ्या चरणात उपदेश करतात, लोभ अहंता नाही मना, जगी विरक्त तोची जाना. ज्याच्या मनाला लोभ अहंकार हे विकार शिवत नाही, जगामध्ये तोच वैरागीशील आहे असे जाणावे. श्री संत मुक्ताई अभंगाच्या तिसऱ्या चरणात उपदेश करतात, इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याच्या मुखी. त्यामुळे या लोकी व परलोकी जो सुखी आहे, तसेच ज्याच्या मुखात शुद्ध ज्ञान आहे तोही सुखी आहे. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या चौथ्या चरणात उपदेश करतात, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मिथ्या कल्पना बाजूला करा व जगत कल्याणाकरता दरवाजा उघडून बाहेर या, असे मुक्ताबाई ज्ञानेश्वर महाराजांना सांगत आहे. श्री sant muktai ताटीचे अभंग, अभंग पाचवा. एक आपण साधू झाले, एर कोण वाया गेले, उठे विकार ब्रह्मी मूळ, अवघे मायेचे गाबाळ, माया नुरे जेव्हा, विश्वब्रह्म होईल तेव्हा, ऐसा उमज आदी अंती, मग सुखी व्हावे संती, चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. श्री संत मुक्ताबाई अभंगाच्या पहिल्या चरणात उपदेश करतात, एक आपण साधू झाले, एर कोण वाया गेले. या जगडंबारात वेगवेगळे असे प्रकार दिसून येतात, त्यामध्ये किती एक साधू झाले, दुसरे कित्येक वाया गेले. श्री संत मुक्ताई अभंगाच्या दुसऱ्या चरणात उपदेश करतात, उठे विकार ब्रह्मी मूळ, अवघे मायेचे गाबाळ. ते सर्व चित्र विचित्र स्वभावायुक्त असलेले जीव मायेचे विकार असून मूळ ब्रह्मस्वरूपी निर्माण झाले आहेत. श्री संत मुक्ताई अभंगाच्या तिसऱ्या चरणात उपदेश करतात, माया नुरे जेव्हा, विश्वब्रह्म होईल तेव्हा. जेव्हा माया शिल्लक राहणार नाही तेव्हा सर्व विश्वब्रह्म होईल. श्री संत मुक्ताई अभंगाच्या चौथ्या चरणात उपदेश करतात, ऐसा उमज आदी अंती, मग सुखी व्हावे संती. अशा प्रकारे आदी ब्रह्मापासून शेवटपर्यंत विश्वापर्यंत एकच एक ब्रह्म आहे असे ज्ञान झाले असता सुख होते. अशा सुखाने संतांनी सुखी व्हावे. श्री संत मुक्ताई अभंगाच्या पाचव्या चरणात उपदेश करतात, चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. चिंता क्रोध बाजूला सारून जगाच्या उद्धारासाठी दरवाजा उघडून बाहेर या, हे मुक्ताबाई ज्ञानराजाच सांगतात.
श्री sant muktai ताटीचे अभंग, अभंग सहावा. ब्रह्म जैसे तैशा परी, आम्हा वडील भूते सारी. हात आपुला आपणा लागे, त्याचा करू नये खेद. जीभ दातांनी चावली, कोणी बत्तीशी तोडिली. थोर दुखावेले मन, पुढे उदंड शहाणे. चणे खावे लोखंडाचे, मग ब्रह्मपदी नाचे. मन मारून उन्मन करा, ताटी उघडा ज्ञानेश्वर. श्री sant muktai या अभंगाच्या पहिल्या चरणात उपदेश करतात, ब्रह्म जैसे तैशा परी, आम्हा वडील भूते सारे. ज्या प्रकारे ब्रह्म आहे त्या प्रकारे संपूर्ण प्राणी मात्र आम्हाला श्रेष्ठ आहेत. श्री sant muktai या अभंगाच्या दुसऱ्या चरणात उपदेश करतात, हात आपुला आपणा लागे, त्याचा करू नये खेद. आपला हात आपणास लागला असता त्याचा खेद करू नये. श्री sant muktai या अभंगाच्या तिसऱ्या चरणात उपदेश करतात, जीभ दातांनी चावली, कोणी बत्तीशी तोडिली. जीभ दातांनी चावली असता कोणी आपले बत्तीशी दात पाडून टाकतो का? तर नाही. श्री sant muktai या अभंगाच्या चौथ्या चरणात उपदेश करतात, थोर दुखावले मन, पुढे उदंड शहाणे. द्वैतात वावरले असता जगाच्या आघातामुळे मनाला फार मोठे दुःख होते. ते द्वैत संपल्यावर पुढे पुष्कळ शहाणपण येते. हे सर्व ब्रह्मरूप आहे असे ज्ञान होते. श्री sant muktai या अभंगाच्या पाचव्या चरणात उपदेश करतात, चणे खावे लोखंडाचे, मंग ब्रह्मपदी नाचे. लोखंडाचे हरभरे खाणे कठीण तसे ज्ञान मिळवणे कठीण आहे. ते जर मिळाले तर तो ब्रह्मपदावर आरूढ होऊन आनंदात नाचतो. श्री sant muktai या अभंगाच्या सहाव्या चरणात उपदेश करतात, मन मारून उन्मन करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अशी अवस्था होण्यासाठी मन मारून उन्मन स्थितीला आणून जगत कल्याणासाठी दरवाजा उघडून बाहेर या असे मुक्ताई ज्ञानेश्वर महाराजांना सांगत आहे. श्री sant muktai ताटीचे अभंग, अभंग सातवा. सुख सागर आपण व्हावे, जग बोधे निवावावे. बोधा करू नये अंतर, साधू नाही आपपर. जीव जीवासी पै द्यावा, मंग करू नये हेवा. तरुणोपाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वर. श्री sant muktai या अभंगाच्या पहिल्या चरणात उपदेश करतात, सुख सागर आपण व्हावे, जग बोधे निवावे. आपण सुखाचे समुद्र व्हावे, नंतर जगाला ज्ञान उपदेशाने शांत करावे. श्री sant muktai या अभंगाच्या दुसऱ्या चरणात उपदेश करतात, बोधा करू नये अंतर, साधू नाही आपपर. जगाला ज्ञान उपदेश करण्यास वेळ लावू नये. आपपर भाव विरहित होऊन उपदेश केला असता तो साधू ठरतो. आपपर भाव असला तर त्याला साधू म्हणता येणार नाही. श्री sant muktai या अभंगाच्या तिसऱ्या चरणात उपदेश करतात, जीव जीवासी पै द्यावा, मग करू नये हेवा.
जीवाने जीवाला प्रेम द्यावे किंवा संकटकाळी जीवासाठी जीव देखील अर्पण करावा व ते करीत असता कसल्याही प्रकारचा हेवा करू नये. श्री sant muktai अभंगाच्या चौथ्या चरणात उपदेश करतात, तरुणा पाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आपण तरुण जाण्याचा उपाय चित्तात धारण करा व जगत कल्याणाकरता दरवाजा उघडून बाहेर या, असे मुक्ताबाई ज्ञानेश्वर महाराजांना शिकवित आहे. श्री sant muktai ताटीचे अभंग, अभंग आठवा. अहो क्रोध यावे कोठे, अवघे आपण निघोटे, ऐसे कळले उत्तम जनतेची जनार्दन. ब्रीद बांधिले चरणी, नये दाविता करणी, वेड क्रोधाचा उगवला, अवघा योग फोल झाला, ऐसी थोर दृष्टी धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. श्री sant muktai अभंगाच्या पहिल्या चरणात उपदेश करतात, अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे. अहो महाराज, आपण सर्व ब्रह्मच आहोत, मग क्रोध निर्माण होण्यास वेळ कुठे आहे? श्री sant muktai अभंगाच्या दुसऱ्या चरणात उपदेश करतात, ऐसे कळले उत्तम जन तेची जनार्दन. जन तेच जनार्दन आहे, अशा प्रकारचे उत्तम ज्ञान कळाले आहे. श्री sant muktai अभंगाच्या तिसऱ्या चरणात उपदेश करतात, ब्रीद बांधिले चरणी, नये दाविता करणी. सद्गुरुचरणी आपले ब्रीद बांधले गेले, वृत्ती स्थिरावली आहे, मग क्रोध निर्माण होण्याची कृती दाखवता येत नाही. श्री sant muktai अभंगाच्या चौथ्या चरणात उपदेश करतात, वेड क्रोधाचा उगवला, अवघा योग फोल झाला. असे असून सुद्धा क्रोधाची वेळ निर्माण झाल्यास त्यामुळे सर्व योग परमार्थ फोल होईल. क्रोधामुळे चांगल्या गोष्टी न करण्यात जमा होतील. श्री sant muktai अभंगाच्या पाचव्या चरणात उपदेश करतात, आयसी थोर दृष्टी धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. एवढ्याकरता आपणासह सर्व जग ब्रह्म आहे, अशा प्रकारची विशाल दृष्टी धारण करा व जगत कल्याणाकरता दरवाजा उघडून बाहेर या, असे मुक्ताबाई ज्ञानेश्वर महाराजांना सांगत आहे. श्री sant muktai ताटीचे अभंग, अभंग नववा. सांडी कल्पना उपाधी, तीच साधूला समाधी, वाद घालावा कौनाला, अवघा द्वैताचा हो घाला. पुढे उमजेना काय, बुडत्याचे खाली पाय, एक मन चेष्टा करी, भूते बापुढे शेजारी. अवघी ईश्वराची करणी, काय ते ते केले कोणी, पुन्हा शुद्ध मार्ग धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. श्री sant muktai अभंगाच्या पहिल्या चरणात उपदेश करतात, सांडी कल्पना उपाधी, तीच साधूला समाधी, पिंडाच्या दृष्टीने देह कल्पना व ब्रह्मांडाच्या दृष्टीने जगत कल्पना हीच उपाधी टाकली असता, त्याचा निराश केला असता हीच साधूला समाधी आहे. श्री sant muktai अभंगाच्या दुसऱ्या चरणात उपदेश करतात, वाद घालावा कवनाला, अवघा द्वैताचा हो घाला. आशाबोधाने सर्व द्वैतावर हल्ला चढवला असता यदा कदाचित द्वैताने तुमच्यावर हल्ला केला असता, असे झाल्यावर कुणाबरोबर वाद घालणार? श्री sant muktai अभंगाच्या तिसऱ्या चरणात उपदेश करतात, पुढे उमजेना काय, बुडत्याच्या खाली पाय. पण हे सर्व समजूनही तुम्ही जर याचा विचार करणार नाहीत तर बुडत्याचे पाय खोलात असा प्रकार होईल. श्री sant muktai अभंगाच्या चौथ्या चरणात उपदेश करतात, एक मन चेष्टा करी भूते बापुडे शेजारी. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचमहाभूती देहरूपी उपाधीच्या आसपास ही नदीनं होऊन वावरतात. पण त्या पंचमहाभूतांच्या सत्वांपासून झालेले मन द्वैतरूपी प्रपंचात सर्व प्रकारच्या चेष्टाक्रिया करते. श्री sant muktai अभंगाच्या पाचव्या चरणात उपदेश करतात, अवघे ईश्वराची करणे, काय ते ते केले कोणी. हे सर्व निर्माण करणे ही ईश्वराची कृती आहे, तेथे कोणी काय केले आहे. श्री sant muktai अभंगाच्या सहाव्या चरणात उपदेश करतात, पुन्हा शुद्ध मार्ग धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. म्हणून यासाठी आपण पुन्हा शुद्ध मार्ग धारण करा, चांगल्या मार्गाने जावे अशी मनात खुणगाठ बांधा, असे मुक्ताबाई ज्ञानेश्वर महाराजांना शिकवित आहेत. श्री sant muktai ताटीचे अभंग, अभंग 10वा. गिरी गवारे कशासाठी, रागे पुरविले पाठी, ऐसा नसावा संन्यासी, परमार्थाचा जोका द्वेषी. घर बांधिले डोंगरी, विषया हिंडे दारोदारी, काय केला योगधर्म, नाही अंतरे निष्काम. गंगाजळ हृदय करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. श्री sant muktai अभंगाच्या पहिल्या चरणात उपदेश करतात, गिरी गवारे कशासाठी, रागे पुरविले पाठी. असक्ती, द्वेष यांनी पाठपुरावा केला असेल तर पर्वत व गुहेत कशासाठी राहावे. श्री sant muktai अभंगाच्या दुसऱ्या चरणात उपदेश करतात, ऐसा नसावा संन्यासी, परमार्थाचा जो का द्वेषी. जो कोणी परमार्थाचा द्वेष करीत असेल, द्वेष करणारा अशा प्रकारचा संन्यासी नसावा. श्री sant muktai अभंगाच्या तिसऱ्या चरणात उपदेश करतात, घर बांधिले डोंगरी, विषया हिंडे दारोदारी. राहण्याकरता घर डोंगरावर बांधले आहे, परंतु शब्द परिषदी पंचविषयाकरता दारोदारी हिंडत आहेस. श्री sant muktai अभंगाच्या चौथ्या चरणात उपदेश करतात, काय केला योगधर्म, नाही अंतरे निष्काम.
अंतःकरणात निष्कामता नसेल तर योग धर्म वगैरे साधनांनी काय उपयोग केला? श्री sant muktai या अभंगाच्या पाचव्या चरणात उपदेश करतात, गंगा जळ हृदय करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. एवढ्यासाठी आपले हृदय गंगेच्या पाण्याप्रमाणे पवित्र व निर्मळ करा आणि जगत कल्याणाकरता दरवाजा उघडून बाहेर या. अशा प्रकारे मुक्ताबाई ज्ञानेश्वर महाराजांना उपदेश करीत आहेत. श्री sant muktai ताटीचे अभंग, अभंग 11वा. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. अवघी साधने हातवटी, मोले मिळत नाही हाटी. आहो आपण तैसे व्हावे, अवघे अनुमानुनी घ्यावे. ऐसे केले सद्गुरुनाथे, बाप रखमा देवी कांते. तेथे कोणी शिकवावे, सार साधून या घ्यावे. लढीवाळ मुक्ताबाई, जीवमुद्र ठाईच्या ठाई. तुम्ही तरुण विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. श्री sant muktai या अभंगाच्या पहिल्या चरणात उपदेश करतात, शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. ज्याचा भाव शुद्ध झाला आहे त्यास देव लांब नाही, अगदी जवळ आहे, म्हणजेच तो भगवत रूप होतो. श्री sant muktai या अभंगाच्या दुसऱ्या चरणात उपदेश करतात, अवघी साधने हातवटी, मोले मिळत नाही हाटी. परमात्मा प्राप्तीची सगळे साधने बाजारात पैसे देऊन हातोहात लवकर मिळत नाहीत. श्री sant muktai या अभंगाच्या तिसऱ्या चरणात उपदेश करतात, आहो आपण तैसे व्हावे, अवघे अनुमानुनी घ्यावे. अहो आपण शुद्ध भावाने देवरूपता येते तसे व्हावे, हे सर्व अनुमानाने अनुभवाने प्राप्त करून घ्यावे. श्री sant muktai या अभंगाच्या चौथ्या चरणात उपदेश करतात, ऐसे केले सद्गुरुनाथे, बाप रखमा देवी कांते. आपणास सद्गुरू निवृत्तीनाथाने अशा प्रकारचे केले आहे की बाप रखमा देवीवर भगवान त्या ठिकाणी आपले प्रेम जडले आहे. श्री sant muktai या अभंगाच्या पाचव्या चरणात उपदेश करतात, तेथे कोणी शिकवावे, सार साधून या घ्यावे. असे असताना तेथे तुम्हास कोणी शिकवावे? म्हणून आपल्या बुद्धीने सार आसाराचा विचार करून जे सार खरे असेल ते प्राप्त करून घ्यावे. श्री sant muktai या अभंगाच्या सहाव्या चरणात उपदेश करतात, लढीवाळ मुक्ताबाई, जीवमुद्र ठाईच्या ठाई. येथे आपणास वाटेल, मग तू का उपदेश करतेस? तर मी तुमची लहान बहीण या नात्याने लढीवाळपणाने शिकवित आहेस. जीव हा ठीकच्या ठिकाणी मुद्दलरूप ब्रह्मरूप आहे. श्री sant muktai या अभंगाच्या सातव्या चरणात उपदेश करतात, तुम्ही तरुण विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
तुम्ही तुमचा उद्धार करून मग जगाचा उद्धार करा आणि जगत कल्याणासाठी दरवाजा उघडून बाहेर या, असे मुक्ताबाई ज्ञानेश्वर महाराजांना उपदेश करीत आहेत. अशा प्रकारे श्री संत मुक्ताईने 11 अभंगातून श्री ज्ञानेश्वर महाराजांना उपदेश केला आहे. तर श्री संत मुक्ताईने ज्ञानेश्वर महाराजांना केलेला उपदेश तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि Shrikrushna Maharaj या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.